एक चूक माणसाच्या किती अंगलट येऊ शकते याचे उदाहरण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाच्या पाण्यामध्ये गाडी घालणं किती धोकादायक असतं हे सर्वांना माहीत असूनही नको ते धाडस काही अतिशहाणी लोक करत असतात. अशातच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओमध्ये एका पुलावरून पाणी जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या पुलावरून एक बस धाडस करून त्या पाण्यातून बस ड्रायव्हर घालतो व त्याच्या पाठीमागे एक फोर व्हीलर कार त्याच्या मागे त्या बाजूला जाण्यासाठी घालतो. परंतु गाडी अर्धा ब्रिज क्रॉस केल्यानंतर त्या पाण्याच्या प्रचंड वेगामुळे ते कार आपल्याला वाहून जाताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे पावसाळ्यात नको ते धाडस करणं हे आपल्याही अंगाशी येते व इतरांनाही त्याचा त्रास होतो.
ఏమంతా ఇదప్ప.
అవసరమాపా?
ఆ.